आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतोय. आज वार गुरुवार बावीस मे, सायंकाळ झालेली आहे. हवामानाचे नवीन अपडेट आलेले आहेत. येत्या चार दिवसात कोणकोणत्या भागात प्रचंड पाऊस पडणार आहे, अनेक जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळं काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. नेमकं पुढील चार दिवसात पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रात कोणत्या भागात प्रचंड पाऊस पडणार आणि वादळी वाऱ्यासह कुठे पाऊस पडणार, रेड अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्यात जाहीर करण्यात आलेला आहे, या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. याशिवाय आपल्याला रोज हवामानासंदर्भात अंदाज हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद. आता ऐकूया पावसासंदर्भात अतिशय ताजे अपडेट.
हवामानाचा अंदाज व इशाऱ्यामध्ये आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस केरळ राज्यात पुढील दोन तीन दिवसात येण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण गोव्यालगत असलेल्या मध्य पूर्व अरबी समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे व ते सध्या स्थिर आहे. आजपासून तीन दिवस कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पंचवीस व सव्वीस मे रोजी कोकण गोव्यात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे रेड अलर्ट. आज दिनांक बावीस मे रोजी रत्नागिरी, सातारा तर उद्या दिनांक तेवीस मे रोजी रायगड, रत्नागिरी येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार म्हणजे दोनशे पाच मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. ऑरेंज अलर्ट. आज दिनांक बावीस मे रोजी रायगड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार तर ठाणे, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे व पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात, कोल्हापूर घाट विभागात, सातारा घाट विभागात, परभणी, बीड, नांदेड, लातूर येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह खूप जोरदार म्हणजे एकशे सोळा मिलीमीटर ते दोनशे चार मिलीमीटर दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे.
उद्या दिनांक तेवीस मे रोजी पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट विभागात, सातारा जिल्ह्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी खूप जोरदार म्हणजे एकशे सोळा ते दोनशे चार मिलीमीटर दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नाशिक व नाशिक जिल्ह्याच्या घाट विभागात, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर किलोमीटर वादळी वाऱ्यासह जोरदार म्हणजे पासष्ट ते एकशे पंधरा मिलीमीटर दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. वरील सर्व जिल्हे वगळता राज्यातील उर्वरित जिल्ह्यात बावीस ते तेवीस मे रोजी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व परिसरात आजपासून तीन दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेळोवेळी म्हणून पुढील तीन दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आहे पुणे जिल्ह्याला. पुणे जिल्ह्यात वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.